नमस्कार महाराज. नागरटीचा व्हिडिओ जवळपास एकावन्न हजार लोकांनी पाहिला. कापसामध्ये नागरटी करू नका. त्याच्यानंतर हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे जो तुम्ही पूर्ण वेळ देऊन बघा. कापूस लागवडीसाठी योग्य अंतर काय महाराज, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे जर गंमत चुकली ना, तेरा एक गलत कदम और तेरी पूरी सल्तनत खतम. एवढा महत्त्वाचा प्रश्न आहे महाराज. सही वक्त पर सही चाल ही सब कुछ होती है. तर याच्यामध्ये महाराज सगळ्यात महत्त्वाचा आपण चूक इथे करून टाकतोय आणि काय चूक होते आमच्या भागामध्ये तेही सांगेल. आणि जर ही चूक झाली तर आपल्याला परिणामी उत्पन्नावर होतो. तुम्ही कितीही भारी औषधं फवारा, कितीही भारी खतं टाका, पण मग त्याचा परिणाम जो साजेसा आला पाहिजे तो येत नाही. फक्त एक चूक. दोन झाडातील अंतर किती पाहिजे आणि दोन ओळीतील अंतर किती पाहिजे. आता आपल्याकडे दोन प्रकारच्या जमीन बघितल्या जातात. एकदम बागायती, बागायतीमध्ये थोड्याशा हलक्या किंवा बागायती म्हणजे मध्यम आणि पूर्ण काळीच्या जमीन, जिथे पाणी चांगल्या प्रकारे निचरा होतो, जिथे सुरुवातीची लागवड होते म्हणजे पंचवीस मे पासून जिथे लागवड होते त्या जमिनी बागायती जमिनी. आणि दुसरा बघणार आहोत माझा बरड जमिनी, ज्या वीस जून नंतर लागवड होते किंवा पावसावर अवलंबून असतात. जेव्हा चांगला पाऊस पडतो तेव्हा शेतकरी अशा जमिनीमध्ये लागवड करतो. तर इथे दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या बघणं गरजेचं आहे मला. दोन झाडातील अंतर किती हे मुद्द्याचं आहे आणि दोन ओळीतील अंतर किती हेही मुद्द्याचं आहे. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन अशा जमिनीमध्ये कुठल्या कपाशा लागणं योग्य आहेत आणि अशा जमिनीमध्ये कुठल्या कपाशा लागणं योग्य आहेत. महाराज एवढा येडापणा आहे आपल्या याच्यामध्ये, मी बघितलेलं आहे. साधारणतः काही गोष्टी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे का नाही सांगितल्या पाहिजे, पण सांगतो. काय होतंय महाराज, जर दुकानावरती तिथे असा वेळ असतो शेतकरी पहिले प्री प्लॅन करून काहीच करत नाही. म्हणजे मला जर उद्या काप कापूस लावायचा आहे तर चार दिवस पहिले व्हरायटा घेऊनच नाही ठेवणार. आज पाऊस पडू द्या, आज रात्री पाऊस पडू द्या, उद्या सकाळी दुकानावर गर्दी मारणार नाही आणि दुकानावर गर्दी मारणार नाही. जर एक शेतकरी आला, एक शेतकरी समजा तो चांगला शेतकरी आहे, त्याची जमीन आहे बागायत, त्याने जर एखादी एक्स व्हरायटी घेतली कुठली आणि एकाने पाहिली तर कोरडावाला बी तेच घेतो, बागायतवाला एक पूर्ण म्हणजे तिथे रांग लागून जाते अक्षरशः, म्हणजे दुसऱ्या दुकानांमध्ये जावं लागतं त्या व्हरायट्या घ्यायला. आणि असं माझ्या बरोबर होत नाही, असं प्रत्येक दुकानाबरोबर होतं मला. मग हे किती योग्य आहे? किती प्लॅनिंग करतो आपण आपल्या कपाशीमध्ये की कुठली व्हरायटी लावायची वा कोणीच करत नाही डायरेक्ट, म्हणजे अंदाजे किंवा मग एखादीची ऐकली असेल किंवा स्वतः अनुभवली असेल. पण अशा केस करणं हे डायरेक्ट शंभर टक्के चुकीचं आहे महाराज.
एक घेतोय म्हणून आपण घ्यायचं मेंढी सारखं एकदम चुकीचं आहे. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर जी बागायती जमीन आहे जिथे आपली पंचवीस मे पासून लागवड सुरू होऊन जाते, तर तिथे दोन झाडातील अंतर किती पाहिजे आणि दोन ओळीतील अंतर किती पाहिजे ते बघतो आपण. तर ही जी बागायती जमीन आहे महाराज, ह्या बागायती जमिनीमध्ये हे जे तुमच्या समोर मी आकडे ठेवलेले आहेत, हे आकडे म्हणजे दोन ते तीन तज्ज्ञांशी, कंपनीच्या मोठ्या मोठ्या एम्प्लॉईशी चर्चा केल्यानंतर हे आकडे तुमच्या समोर ठेवलेले आहेत, हे मापं तुमच्या समोर ठेवले आहेत, शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर ठेवलेले आहेत राजा. तर पहिलं जे आहे बागायती जमिनीमध्ये सगळ्यात बेस्ट माप जे असेल, जे दोघं तिघं साहेबांचं एकच मत पडलं, तर ते आहे महाराज बागायती जमिनीमध्ये चार बाय चार. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की जे आपली जुनी पद्धत होती त्या पद्धतीने कराल तर खूप बेस्ट होईल. आणि असं किती लोक करतात महाराज? कोणीच करत नाही. एकदम कमी होऊन गेलं हे असं करणं. आणि सगळ्यात बेस्ट हे. दुसरं महाराज, तुमची थोडी बागायत थोडी हलकी असेल, म्हणजे एकदम काळीची पेक्षा थोडी हलकी, तर तिथे तुम्ही दोन झाडातील अंतर ठेवू शकता महाराज दोन फूट आणि दोन ओळीतील अंतर चार फूट ठेवू शकतात. थोडी मध्यम भारी असेल किंवा बागाई बागायती जमीन असेल, बागायती जमिनीमध्ये साधारणतः काय होतं, ठिबकच बनवलेलं राहतं त्यांनी पाच फुटावर दोन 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 ओळीतील अंतरमध्ये, तर तिथे पाच बाय अडीच वर बी बेस्ट राहू शकते महाराज. जिथे तुम्हाला केळी आहे, कडीमध्ये तुम्ही पाच बाय अडीच वर जाऊ शकता किंवा पाच बाय तीन वरही जाऊ शकता महाराज. आता यांच्यामध्ये अजून सगळ्यात महत्वाची गोष्ट जी तुम्हाला हात जोडून विनंती दादांनो, ही करा म्हणजे कराच. इथे आपण एवढं नुकसान होऊन जात आहे. इथे शेतकरी काय करतो महाराज, जी बी लावतो तो डबल बी लावतो. आता इथे काही कार्यकर्ते बाहेर निघतील, मग साहेब आम्ही डबल बी नाही लावली, सिंगल बी लावली आणि मर झाली तर मग काय तुम्ही भरून द्याल का त्या प्लॉटचं नुकसान? खालीवर होऊन जातं. मी नाही भरून देणार, पण मी काय करायला लावेल ते सांगा महाराज. तुम्ही डबल बी जरी लावली महाराज, शेतकरी डबल बी लावतो, याच्यामागे दोन कारण असतात. एक मर झाली नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराज त्यांच्या डोक्यात जो भरम आहे की डबल डबल बीला डबल माल लागेल, असं काहीच होत नाही महाराज. हे सिंगल झाड आहे, हे झाडाच्या फांद्या पूर्ण पोहोचतील. हे डबल झाड आहे तर इकडे इकडं इकडे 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 फांद्या फुटतील महाराज या डबल झाडला, पण इकडची साईज याचीही मारली जाते, इकडची साईज याचीही मारली जाते. कालांतराने हे झाड एक सिंगल सारखंच येऊन जातं महाराज, तसं बघायला गेलं तर. आणि हे जागा जास्त वापतं, पानं जास्त घेतं, एनर्जी जास्त घेतं, परिणामी बोंड जरी जास्त लागले तर बोंडाचं वजन भरत नाही. इकडे जरी साठ बोंड लागले ना महाराज तुमचे, आणि इकडे पन्नासही लागले तरी या पन्नासचं वजन जास्त राहील. तर मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं महाराज, दोन झाडं जरी लावली तर पहिली निंदणी येते. दोन दोन पत्त्यांवर झाड असतं आपलं कपाशीचं, दोन पत्त्यांवरती असतं झाड. हे दोन पत्त्यांवरती झाड असताना हे झाड ना एक झाड उपटून काढायला लावायचं, काढायला लावायचं म्हणजे काढायला लावायचं महाराज.
आणि बरडाऊ जमिनीमध्ये बी तसंच करायचं, सिंगलच झाड ठेवायचं. त्याचा जो पूर्ण जो घेर आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला फायदा का होतो, बरडाऊ कोरडाऊ जमीन असो का बल हे बागायती जमीन असो, सिंगल झाडचा तुम्हाला खालनापासून कैऱ्या लागायला सुरुवात होऊन जातात, बोंड लागायला सुरुवात होऊन जातात. त्याच्यामुळे खालची जी बोंड राहते त्याची साईज बघा महाराज, आणि तुम्ही टोकाच्या बोंडाची साईज बघा, खालच्या बोंडाचं वजन बघा महाराज आणि टोकाच्या बोंडाचं वजन बघा, तुम्हाला खूप फरक दिसतो. तर अशा छोट्या छोट्या चुका आपण केल्या म्हणजे मोठ्या मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागतं. तर हे आहे महाराज बागायती जमिनीतील अंतर. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, इथे व्हरायटा कुठला सिलेक्ट करायचा, तर इथे महाराज थोड्याशा लॉंग ड्युरेशन वाल्या व्हरायटा सिलेक्ट करायच्या, म्हणजे थोडा उशिरा जरी आला चालतील पण त्यांनी पूर्ण वाढ झाली पाहिजे. एकदम भारी कंपनीच्या घ्यायच्या, वेगवेगळ्या कंपनीचा. मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे, तो साधारणतः बनवला की मी तुम्हाला सांगेल. तर इथे बागायती जमिनीमध्ये असं झालं. आता येऊ कोरडाऊ जमिनीकडे. कोरडाऊ जमिनीमध्ये काय करायचं राजाभाऊ? कोरडाऊ जमिनी म्हणजे बरड जमिनी, आमच्याकडे बलड्याच्या जमिनी म्हणतात, जिथे पाऊस पडला की लगेच पाणी चांगला जातं किंवा पावसाच्या पाण्यावरती ह्या कपाशा लाव लागवड होते. तर इथे महाराज सगळ्यात बेस्ट अंतर जे सांगितलेलं आहे ते तीन बाय तीन आहे, म्हणजे चौरसमध्ये आलं पाहिजे. चौरसमध्ये आलं की त्याची खेळ चांगली होते, सगळ्या गोष्टी चांगल्या होतात महाराज, आणि त्याला चहू बाजूने त्याला घेर करायला चान्स भेटतो, त्याच्यामुळे उत्पन्न खूप चांगलं येतं महाराज. नंतर तुमची एकदमच हलकी जमीन असेल तर तुम्ही चार बाय दोन वर जाऊ शकता. थोडी मध्यम भारी बरड्याची आहे पण तरी बी माझ्या इथे काळवटी आहे बा, जमिनीमध्ये काळी आहे, थोडंसं दर हे चांगला आहे, तर ही एक याच्यासोबत बी जाऊ शकता तुम्ही आणि याच्यासोबतही जाऊ शकता. म्हणजे दोन ओळी दोन दोन ओळीतील अंतर चार फूट पाहिजे, दोन झाडातील अंतर दीड फूट पाहिजे, दोन ओळीतील अंतर तीन फूट पाहिजे, दोन झाडातील अंतर तीन फूट पाहिजे महाराज. या अशा पद्धतीने लागवड करा, तुम्हाला एकदम बेस्ट परिणाम दिसतील म्हणजे दिसतील, नाहीतर परिणामी नुसतं पानं. आमच्याकडे एक नवीन चाल पडलेली आहे, ती मांजर पावली च्या मायला एक एक फुटावर कपाशी लावणं चालते आणि ती कपाशी माझ्या डोक्याच्या वर जाते. जसं यांनी घरी बकऱ्या पाहून ठेवल्यात, बकऱ्यांचा चारा आहे, बकऱ्यांचा चारा आहे का तो? नाही महाराज, आपल्याला उत्पन्न काढायचं, पैसे काढायचे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला जर. आणि या मांजर पावलीमध्ये होतं काय महाराज, ही वरती वळून जाते, वरती दोन चार आठ दहा कैऱ्या लागतात, खाली कैऱ्याच लागत नाही. आपल्याला खाली माल लागणं मुद्द्याचं आहे. अशा सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्हाला खूप चांगले परिणाम दिसतील. आता राहिला प्रश्न कोरडाऊ जमिनीमध्ये कुठल्या व्हरायट्या लावायच्या कॉटनच्या, तर जी लवकर येईल ना अशा व्हरायट्या सिलेक्ट करा महाराज, जी लवकर येईल ती.
अशा प्रत्येक कंपन्याकडे एक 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 दोन दोन व्हरायटी आहेत ज्या लवकर येतात, त्या कोरडाऊच्या हिशोबाने त्यांनी प्लॅन केलेलं राहतं. तर हे सगळं माझं माहिती कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. आणि इंस्टाला असेल तर फॉलो करून देता महाराज. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.